स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे एक पथक 30 जानेवारी रोजी सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार सागर लवटे, अनिल कोळेकर आणि पोलीस शिपाई विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की मेहंदी हसन अक्रम अली सय्यद हा मोटारसायकलीवरून चोरी केलेले दागिने विक्रीकरिता सांगली सुतगिरणी चौक ते कुपवाड रोड परिसरामध्ये येणार आहे. माहिती मिळताच पथकाने सापळा लावून संशयितास पळून जाण्याची संधी न देता त्यास मोटारसायकलसह ताब्यात घेतले. त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. त्यास सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की सांगली येथील त्रिकोणी बागेजवळ नागराज कॉलनी, मिरज येथील अंबाबाई रेसिडेन्सी समोरून आणि ब्राह्मणपुरी पोस्ट ऑफिस मिरज येथून महिलांच्या गळ्यातून जबरी चोरी केलेले दागिने असल्याची कबुली दिली. याबाबत विश्रामबाग मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असलेल्यांची खात्री झाली. लागलीच त्याच्या कब्जातील मुद्देमाल पुढील तपास कामी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी मुंबई आणि कर्नाटक राज्यात चेन स्नॅचिंग आणि मोबाईलचे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली.